दुसरं जे आहे त्याच्यामधलं एक सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आम्ही बावीस लाखापर्यंत जरी घेऊन गेलो तरी एम्प्लॉयमेंट सर्वांनाच मिळू शकेल, म्हणजे वीस वर्षापासून ते पस्तीस वर्षाचा होईपर्यंत सगळ्यांनाच एम्प्लॉयमेंट देऊ शकतो अशी काही परिस्थिती नाही. आणि म्हणून एक मूलभूत बदल करण्याचा आम्ही आज सगळं ठरवलेलं आहे आणि ज्याच्यावरती एकमत झालेलं आहे ते म्हणजे की ॲग्रो इंडस्ट्री याचे जे सगळे मोठमोठे प्रोजेक्ट्स होतात आहेत, मेगा प्रोजेक्ट्स होतात आहेत, त्या मेगा मेगा प्रोजेक्टच्या ऐवजी जुन्या काळामध्ये जशी पिठाची चक्की होती, गावागावामध्ये होती, वस्त्या वस्त्यामध्ये होती, तशाच रीतीने टेक्नॉलॉजिकल बदल झालेला आहे मोठ्या प्रमाणात. आणि हा टेक्नॉलॉजिकल बदल लक्षात घेता ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री, मायनर आणि tiny tiny industry, micro industry अशा रीतीचा असणारा त्या ठिकाणी भर द्यायचा, वाढवायचा अशी असणारी परिस्थिती आहे. नंतरचा जो मुद्दा आमचा असणारा ठरलेला आहे तो म्हणजे केंद्र शासन नेहमीच एम एस पी प्राइस त्या ठिकाणी जाहीर करते. दिल्लीमध्ये आजही आंदोलन त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि शहरी ग्राहक एका बाजूला आणि ग्रामीण विक्रेता हा दुसऱ्या, शेतकरी हा विक्रेता मी असं म्हणतो, हा दुसऱ्या बाजूला, याला दोन्ही बाजूने लुटल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. एकाला भाव पाडून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्याला शॉर्टेज करून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे. तर याच्यावरचा असणारा जो तोडगा आहे तो म्हणजे केंद्र शासन जे हमी भाव देतं त्या हमी भावाचा असणारा कायदा हा जर केला तर ग्रामीण भागातल्या भाव पाडून जी लूट होते ती त्याच्यामध्ये असणारा थांबेल आणि जो कोणी जो कोणी भाव पाडून हमी भावापेक्षा कमी दराने विकत घेईल त्या कायद्यामध्ये त्याला असणारा शिक्षेची तरतूद करायची अशी असणारी परिस्थिती आहे.
हमी भाव एकदा असणारा त्या ठिकाणी मिळाला की मग शहरी कन्झ्युमर जो आहे तर या शहरी कन्झ्युमरला आपल्याला असणारा ते प्रॉडक्ट कितीला मिळालं पाहिजे, कसं मिळालं पाहिजे याचं त्याला डिसाईड करण्याचा असणारा अधिकार त्या ठिकाणी येतो आणि म्हणून हा कायदा करण्याचा भाग त्याच्यामधला आहे. तिसरं नंतरचं महत्वाचं जे आहे त्याच्यामध्ये की महाराष्ट्रातले असणारे जे महत्वाची पिकं आहेत ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचं आहे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा असणारा काही भाग म्हटला तर तिथे असणारा कापूस आहे, सोयाबीन आहे आणि विदर्भातला वरचा विदर्भ आणि कोकण आपण असणारा पाहिलं तर हे तांदळाचं असणारं माहेरघर आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याचे भाव हे असणारं आपणच त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सोयाबीन हा पूर्णपणे जे पीक घेतलं जातं त्याचा असताना हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट होतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना म्हणतोय की मिनिमम सपोर्ट प्राइस हा असताना पाच हजाराचा असला पाहिजे. कापसाचा जो आहे तो असताना आठ हजाराचा असला पाहिजे. आणि ऊसाच्या ह्याच्यामध्ये आता वीस टक्के एथेनॉल हे पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करण्याचा अधिकार त्या ठिकाणी शासनाने दिलेला आहे. परंतु ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी जो फायनल होतो, ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी फायनल केला जातो, त्याच्यामध्ये इथेनॉल हा जो आहे त्याचा रेट त्या ठिकाणी दिला जात नाही. आणि म्हणून आम्ही असणारा आग्रह त्या ठिकाणी धरणार आहोत की इथेनॉल हा जो मळीपासून तयार केला जातो त्याचं प्रॉफिट नुसतं असताना कारखान्याला जात आहे, तर ऊसाचा रेट फायनल करत असताना त्याचाही त्या ठिकाणी बघावं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या काही संघटनांची आम्ही असताना बोलतोय त्या मेन मेन मुद्दे त्यांच्याबरोबर बसून जे ठरत आहेत त्याची मी आपल्याला असताना माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि दोन तारखेपर्यंत मला वाटतं नेमकं या संघटनांबरोबर बसून वंचित बहुजन आघाडी जे करणार आहे त्याच्यातला असणारा भाग आहे. पहिल्या पहिल्या फेज मधला जो आहे तो भाग फॉर्म भरण्याचा ठर संपलेला आहे. दुसऱ्या फेज मधला असणारा त्या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. आणि म्हणून आणि म्हणून तिसरा जो आहे, तिसरा, चौथा, पाचवा, सातवा जो आहे तो सगळे मिळून त्या ठिकाणी कॅन्डिडेचर ठरवतील अशी परिस्थिती आहे. मी जसं म्हटलं तसं दोन तारखेला आपल्याला असणार या ठिकाणी पूर्णपणे माहिती मिळेल अशी आणि पुढचं वाटचाल कशी असेल ती आपल्यासमोर या ठिकाणी मांडल्या जाईल. माझं निवेदन संपलं, आपण असं विचार.
बाळासाहेब, दोन तारखेला बाळासाहेब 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 दोन दोन तारखेला तुम्ही म्हणताय की नवीन आघाडी किंवा
One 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 at a time, one at a time,
तुम्ही म्हणताय की
एक एक एक, one at a time, one at a time.
Sir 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 sir
दोन तारखेला आपल्याला सगळं विवरण दिलं जाईल.
सर, एक प्रश्न असा होता की दोन तारखेला आपण नवीन आघाडी नवीन आघाडी किंवा नवीन संघटनांसोबत चर्चा करून आघाडी नवीन आघाडीची घोषणा करताय असं साधारण दिसतंय, तर महाविकास आघाडीसोबतचा आपला संबंध संपला.
म्हणून मी म्हटलं की दोन तारखेला आपल्याला पूर्णपणे त्याचं विवरण दिलं जाईल.
तो अभी स्कोप बचा है क्या महाविकास आघाड़ी के साथ बात करने का आपका? अभी स्कोप बचा है बात कर बातचीत का महाविकास आघाड़ी के साथ?
हमने कहा कि हमने बंद किया है करके, हमने कभी कहा नहीं कि हमारी चर्चा बंद नहीं हुई.
कि आपको बुलाया नहीं जा रहा है.
वो तो है, उनकी बैठक चल रही है, हम बैठक में बुला रहे, वो भी आ रहे उसमें, तो ऐसा नहीं है कि एक साइड से है.
लेकिन सर, कल आपने जो ट्वीट किया था, सर, कल आपने जो ट्वीट किया था, उस ट्वीट में आपने साफ तौर पर आरोप लगाया कि संजय राउत,
हाँ, मैं मैं ये कह रहा हूं कि महाविकास आघाड़ी अलग है और संजय अलग है. तो जिसको हमने टारगेट बनाया था या जिसके बारे में कहा था वो संजय की बात थी कि वो महाविकास आघाड़ी के नाम से गलत आप लोगों को बयान दे रहा है और गलत स्टेटमेंट कर रहा है. इसलिए हमने कहा कि ये तुम संजय जो है वो आघाड़ी में बिगाड़ करने में लगा हुआ है.
ऐसा सर, आपको ऐसा क्यों लग रहा है? क्योंकि संजय राउत एमवीए की जितनी भी मीटिंग, सर सर
जितनी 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 हमको कहना था वो हमने कह दिया है. अब आप लोग उसमें से जो निकालना है वो निकाल दीजिए.
आप कितनी सीटें चाहते हैं सर? आघाड़ी में आप कितनी सीटें चाहते हैं? आघाड़ी में आप कितनी सीटें चाहते हो? कह रहे हैं कि हम तो पांच सीटें दे रहे हैं.
आमच्याकडे असणारा ज्या बैठकीमधला जो प्रस्ताव होता तो तीन जागांचा प्रस्ताव होता. एक माझा माझा मतदारसंघ आणि दुसरे दोन मतदारसंघ, त्याच्या पलीकडे आम्हाला कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. परंतु ते जरी असलं तरी आम्ही जे काही उभं करतो त्याच्यामध्ये आम्ही कोणालाही रूल आउट करत नाही, एवढं लक्षात घ्या.
सर, वो, वो कह रहे हैं कि हम पांच सीटों का प्रस्ताव दिए थे, पहले चार था, बाद में पांच तक आए, लेकिन प्रकाश आंबेडकर जी नहीं.
आप आपको हमारी बात सुनिए, उनकी बात सुनिए, आप तय कर लो, उस पर बहस नहीं हो सकती.
आपके क्या डिमांड रखी है?
मुद्दों पे
मैंने कहा ना कि उस पर बहस नहीं हो सकती है.
बहस नहीं, आपकी बातचीत चालू है तो किस मुद्दों पे बातचीत चालू है महाविकास आघाड़ी?
आपकी डिमांड क्या है?
मैंने आपसे कहा ना कि भी हमने किसी के लिए भी दरवाजे बंद नहीं किए हैं.
काल तुम्ही ट्विट झाला काल तुम्ही
केलं होतं की आणि संजय राऊतांनी तुमच्या पाठीत सुरी खुपसला अशा प्रकारचं तुम्ही म्हणताय.
मी असं त्यांनी आघाडीमध्ये बिघाड केलाय हे दाखवणारं आम्ही त्या ठिकाणी दाखवलं होतं. त्याच्यामुळे असं आम्हाला महाराष्ट्रामधलं जे आहे, ज्या पद्धतीने असणारा पूर्णपणे विरोधी पक्ष उभा राहिला पाहिजे होता, आम्ही प्रयत्न करत होतो की यांची महाविकास आघाडी होती त्याच्या माध्यमातून उभा राहावा, पण त्याच्यामध्ये असणारं बटन if जे होतं ते बटन if आम्हाला बाजूला करायचं आहे आणि जे आले पाहिजेत त्यांना घेऊन आम्ही असं उभं करणार आहोत.
सर, ये मान लिया जाए कि महाविकास आघाड़ी की जगह आप तीसरे जो फ्रंट है वो है, उसकी तैयारी कर रहे हैं?
मैंने मैंने ऐसा कोई मैंने ऐसा कोई इंडिकेशन नहीं कहा. मैंने सीधा ये कहा है कि हम दरवाजे खुले हैं और बातचीत आप भी कुछ लोगों से हम लोग कर रहे हैं.
सर, आपने कहा है सर सर आपने कहा है कि अभी बीजेपी के खिलाफ जो लोग हैं उनके साथ आपकी बातचीत हो रही है, वो लोग और महाविकास आघाड़ी के साथ कुछ आप अलायंस बनाने वाले या अलग अलग रहेगा?
देखिए, मैंने इसलिए कहा है कि किनका रूप कैसा है वो आज मैं नहीं बताऊंगा. हमारी कोशिश होगी कि भैया हम लोग सब मिलके इकट्ठा लड़े, उसमें किसी को बगल में ना रखे, किसी को हम लोग साइड ट्रैक ना करें. इसलिए हमने कोशिश है, इसलिए दो तारीख जो है वो दो तारीख को हम लोग जो है उसका फाइनल प्लान आपके सामने रखेंगे.
सर, आपने कहा साइड ट्रैक नहीं करेंगे, क्या आपने इसके बारे में महाविकास आघाड़ी के जो नेता है उनके साथ बात की है? आपने कहा साइड ट्रैक नहीं करेंगे किसी को, तो क्या आपने इसके बारे में महाविकास आघाड़ी के किसी नेता से बात की?
देखिए, हम आघाड़ी से क्यों बात करें, हम इंडिविजुअल से भी बात करते हैं, इंडिविजुअल पक्ष से भी बात कर सकते हैं.
सर, आपका
तुम्ही आठ जागा जाहीर केल्यानंतर आघाडीचा धर्म पाळत नाही आहे असं काँग्रेसचं म्हणणं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काही जागा जाहीर केल्या, तुम्ही काही जागा जाहीर केल्या, कुणीच आघाडीचा धर्म पाळत
नाही, माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस म्हणूनच मी म्हणालो की पहिला टप्पा तुमचा इलेक्शनमध्ये येतोय आणि पहिला टप्पा मी अगोदरपासून म्हणत होतो, आपण विश्वास ठेवायला तयार नव्हता, आपण सगळेजण वंचित बहुजन आघाडीलाच टार्गेट त्या ठिकाणी करत होता की यांचं जमलं नाहीये, यांनी आपलं असणारं स्वतःचं कोंबडं झाकलेलं आहे ते दाखवायलाच तयार नाहीये. आणि आता असताना व्हेरी क्लिअर आलंय की सेना, मी मागे म्हणालो होतो की सेना आणि काँग्रेस यांचं सूत जमलेलंच नाहीये, ते आता उघड व्हायला लागलेलं आहे.
सर, आपने आठ कैंडिडेट्स के नाम डिक्लेयर कर दिए थे, क्या आने वाले समय में और भी कैंडिडेट्स के नाम डिक्लेयर करेंगे, आपकी तैयारी है?
सर, आपको लगता है कि एम वी ए में सब कुछ वाकई में सही नहीं है? शिवसेना
देखिए, दो तारीख को जो मैंने जैसे कहा कि दो तारीख को जो है वो फाइनली हम लोग सब कुछ जाहिर करेंगे.
सर, एक सवाल यह है कि क्या आपको भी लगता है कि एम वी ए में सब कुछ सही नहीं है?
सर, तुम्ही असं म्हणालात की जरांगे पाटील यांची एक यादी तयार झालेली आहे.
एक तरफ
जरांगे पाटील यांची पण एक यादी तयार होती आहे किंवा झाली आहे. ती यादी ते तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला पाठवणार आहे, तुमच्याशी चर्चा करणार आहे, काय आहे?
नाही, मला तर त्या सगळ्या फॅक्टर्स लक्षात घेऊनच मी असं म्हणालो की सगळ्यांचंच हे घेऊन दोन तारखेला त्याचा सगळा निचोड होऊन जाईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे बरोबर आहे की जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा एक त्यांनी जी पद्धत केलेली आहे की सकल मराठा संघटना जिल्ह्या जिल्ह्यावर बसून त्यांनी असं त्यांच्याकडे नावं पाठवावी, कॉमन नावं पाठवावीत असं जे आहे ती सुद्धा एक प्रक्रिया चाललेली आहे. ती आज मला वाटतं उद्या संध्याकाळी त्यांची असतात ती पूर्ण होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. म्हणून म्हटलं की दोन तारीख जी आहे त्या दोन तारखेपर्यंत सगळं फायनल झालेलं असतं.
सर, मग असं म्हणायचं का महाविकास आघाडीसाठी तुमच्याकडून सध्या दरवाजे बंद झाले?
अजिबात नाही, माझे माझे दरवाजे कोणासाठी बंद नाही आहेत.
तर त्यांचे अठ्ठेचाळीस नावं असून का जास्त असू शकतात? कारण मध्यंतरी जरांगे पाटील असं म्हणाले की प्रत्येक गावातून उमेदवार उभा करा, तर यावेळेला काय असणार?
माझी आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी तो आग्रह सोडलेला आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सकळ मराठा समाज जे आहेत त्यांच्यामधनं त्यांनी नावं द्यावीत असं म्हटलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये. तेव्हा एकच उमेदवार येईल असं ठरते असं मला वाटतंय.
सर, एक सवाल यह है, क्या आपको लगता है एम वी ए में वाकई में सब कुछ सही है? उद्धव ठाकरे ने अपने कैंडिडेट डिक्लेयर कर दिया, उस पर कांग्रेस एन सी पी को ऑब्जेक्शन है. इसके अलावा जो कांग्रेस ने कैंडिडेट डिक्लेयर किया उसमें एन सी पी अपनी सीटों की मांग कर रही है, आपने भी अपने कैंडिडेट डिक्लेयर किए.
नहीं, हमने जो है वो फर्स्ट फेज की जो है कैंडिडेट जो है वो डिक्लेयर किए है, क्योंकि आखिरी दिन खत्म हो रहा था तो कार्यकर्ताओं को हवा करके नहीं छोड़ सकते कि ये, क्योंकि वो चारों सीट, चार एक सीट पर हमने कांग्रेस को सपोर्ट किया, बाकी की चार सीटें जो है, ये चार सीटों पर जो जो कॉन्टेस्ट है ये वंचित और भारतीय जनता पक्ष में ही है वहां पर, क्योंकि क्या दोहराना नहीं चाहता हूं, लेकिन कुछ लोग लड़ने के लिए तैयार नहीं है, कुछ लोगों ने पीछे हट के अपनी बात कही है, तो बी जे पी को हम फील्ड नहीं दे सकते थे, इसलिए हमको मजबूरन जो है वो उम्मीदवार उतारना हुआ और अब जो है वो वंचित बहुजन आघाड़ी और बी जे पी के बीच में ये लड़ाई है.
लेकिन आप उद्धव ठाकरे से भी नाराज चल रहे कांग्रेस एन सी पी, उद्धव ठाकरे
एक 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 से मैं किसी से नाराज नहीं हूं भैया, मेरा किसी से पर्सनल झगड़ा नहीं है, ना मैं नाराजी करता हूं.
महाविकास आघाडीमधून जर बाहेर पडलात आपण आणि जर आपण स्वतंत्र जर जर आपण
लढला तर त्याचा फायदा भाजपला होईल असं आपल्याला वाटत नाही?
माझ्या ह्याचं उत्तर तुम्हाला दोन तारखेला मिळेल.
सर, आपका कहना है कि आपकी जो भी स्टैंड है वो दो तारीख को क्लियर होगी, लेकिन महाविकास आघाड़ी के तीनों घटक दल तीन तारीख को ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं, तो हम ये उम्मीद करें कि आप भी उस प्रेस कॉन्फ्रेंस में होंगे कि आपका स्टैंड अलग हो जाएगा दो तारीख को, जैसा आप कह रहे हैं?
इसका पता नहीं है कि क्या रुख लेगा, किस पे, किस तरीके से.
सर, महाविकास आघाडी
ज्या पद्धतीने तुम्ही एक्सवरती टीका केली आहे संजय राऊतांविरोधात, तर तुम्हाला असं वाटतंय का संजय राऊत हे एकमेव आहेत अ, महाविकास आघाडीमध्ये जे बिघाडी करतात?
मी आम्ही असं म्हणेन की जोपर्यंत आम्ही सुभाष देसाईंबरोबर बोलत होतो, सुभाष देसाई या चर्चेमध्ये जोपर्यंत होतं तोपर्यंत पूर्णपणे सकारात्मक चाललं होतं आणि अं, व्यवस्थित चाललं होतं सिच्युएशनच्या संदर्भातलं. पण नंतर असताना आम्हाला असं दिसलंय की कोणतरी कोणासाठी तरी वापरायचं असं असताना हिशेब चालू झाला आणि म्हणून आम्हाला दिसलं की या ह्याच्यामध्ये आपण असताना बीजेपीला थांबू शकत नाही, कारण काही जणांना घ्यायचंच नाही, काही जणांना बोलायचंच नाही, असा जो स्टँड होता तो मग आम्हाला जरा अं, योग्य वाटला नाही आणि म्हणून आम्ही असं एक वेगळं त्या ह्याच्यामध्ये करतोय.
सर, संजय राउत को लेकर भी सवाल है.
देखिए, संजय राउत इंडिविजुअल है, इंडिविजुअल के बारे में बात नहीं करता हूं. एक समझ लीजिए, पार्टी की बात हो रही है, इंडिविजुअल की बात नहीं हो रही है, तो इंडिविजुअल जरा रोक दीजिए वहां पर.
तीन जागा तुम्हाला
त्या तीन जागा तुम्ही सांगता आहात की त्यांच्याकडनं तुम्हाला देण्यात आलेल्या होत्या, त्या नेमक्या तीन जागा कोणत्या आहेत?
जय, मला आता मला भांडणं पुन्हा लावायची नाहीयेत, मला जुळवायचं आहे, पण ज्या दिवशी तोडायचं असेल त्या दिवशी निश्चितपणे मी आपल्याला सांगेन.
सर, ए I am I am के नेता इम्तियाज जलील ने
पूर्णपणे अयोग्य आहे. कॅबिनेट डिसिजन हा कोर्टाचा विषय होऊ शकत नाही आणि त्याच्याच बरोबर इन्क्वायरीचा इश्यू होऊ शकत नाही. संविधानाने कॅबिनेटला पूर्णपणे अभय दिलेला आहे. आता ते जर झालं असेल तर मी असं म्हणेन की पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांना असताना अरेस्ट केलं पाहिजे. मनमोहन सिंग असताना त्यांनी एक अख्खं युनिट, ज्याला आपण म्हणतो एअरफोर्सचं, उभं करण्याचं ठरवलं होतं. राफेल मार्फत वन थर्टी फाईव्ह एअरक्राफ्ट घ्यायचं ठरवलं होतं. अमाऊंट काही असेल तो वेगळा भाग आहे. तो डिसिजन बदलला. तो डिसिजन बदलल्यानंतर त्याचे दोन भाग करण्यात आले. पस्तीस राफेलची विमानं आपण असताना फ्रान्सकडून विकत घेतली आणि उरलेली शंभर विमानं अंबानी मॅन्युफॅक्चर करतील असं त्यावेळेस सांगण्यात आलं. राफेलच्या म्हणजे डसॉल्ट ही जी कंपनी आहे की जी राफेल करते, या कंपनीच्या काही डायरेक्टर्सना भारताबरोबर झालेल्या करारनाम्यामध्ये त्यांनी फ्रॉड केला, घुसखोरी केली, म्हणून फ्रान्स गव्हर्नमेंटनी त्यांना असताना शिक्षा दिलेली आहे डेसॉल्टच्या अधिकाऱ्यांना की जे भारताबरोबर राफेलच्या संदर्भात बोलणी करत होते. आता तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी घूस दिली म्हणून असताना जर झालं तर भारताचं नुकसान झालं, ह्याही त्याच्यातलं आहे. त्याच्यामुळे तोही कॅबिनेटचा निर्णय होता, तो कॅबिनेटचा निर्णय होता म्हणून असणारा कोणीही त्याला क्वेश्चनिंग केलं नाही की हा कोर्टाचा विषय होत नाही, हा इन्क्वायरीचा विषय होतो. लिकर पॉलिसी काय असावी ही दिल्ली गव्हर्नमेंटची कॅबिनेट डिसिजन त्या ठिकाणी असताना होतं आणि कॅबिनेट डिसिजन असल्यामुळे ती इन्क्वायरी होत नाही. तेव्हा कालच्या असणाऱ्या जे काही कोर्टामध्ये केजरीवाल यांनी असताना म्हटलं की माझ्या माझ्या विरोधात तुमच्याकडे ठोस पुरावा काय, या सोशल मीडियावरती आलेलं उत्तर मी जे असताना पाहिलंय की आमच्याकडे असताना काही जणांची स्टेटमेंट्स आहेत आणि म्हणून तुम्हाला असताना अरेस्ट केलंय. तर आपण असताना असं धरायचं का की डेसॉलच्या काही कंपनींना रॅफलच्या संदर्भातलं खोटारडेपणा झालाय, फसवेपणा झालाय आणि म्हणून त्यांना शिक्षा झाली, म्हणून पंतप्रधान जे नेगोशिएट इन डायरेक्ट नेगोशिएशन होते म्हणून पंतप्रधानावरती सुद्धा इथं केस झाली पाहिजे का? तो जर लॉजिक असेल तर ती झाली पाहिजे. त्याच्यामुळे असणारा एका केसला एक न्याय, दुसऱ्या केसला दुसरा न्याय हे माझ्या अंदाजानं चुकीचं असं म्हणतोय आणि म्हणून मी असं म्हणतोय की केजरीवालला अरेस्ट करणं हे चुकीचं असं मी त्या ठिकाणी मानतो.
केजरीवाल की गिरफ्तारी पर
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक आराम आराम से यार, एक मिनट, आप एक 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 पूछो तो मैं वे एक, एक मिनट, मैं आपको हिंदी में जवाब देता हूं, रुकिए जरा दो मिनट.
अरेस्ट क्यों करना चाहिए आपको लगता है?
देखिए, मैं ये कहूंगा कि केजरीवाल को अरेस्ट करना पूरा गैरकानूनी है. मैं सुप्रीम कोर्ट से अपील करता हूं कि वो पहला इस बात का फैसला दे कि जो कैबिनेट डिसीजंस होते हैं, क्या ये कैबिनेट डिसीजंस कोर्ट उस पर निर्णय दे सकता है क्या? पहली बात है. दूसरी बात यह है कि कैबिनेट डिसीजन हुआ है और उस कैबिनेट डिसीजन का इंक्वायरी करने का अधिकार किसी जांच एजेंसी को है. कैबिनेट डिसीजन जो होते हैं और जिसका इंप्लीमेंट होता है, ये वहां की लेजिस्लेटिव असेंबली है, उस लेजिस्लेटिव असेंबली में उस पॉलिसी को रखा जाता है और लेजिस्लेटिव असेंबली उसको मान्यता देने के बाद उसकी इंप्लीमेंट होता है. लेजिस्लेटिव असेंबली की किसी भी प्रोसीडिंग्स में सुप्रीम कोर्ट दखल अंदाज नहीं दे सकता है. रही जहां तक बात उस पॉलिसी में कुछ गलत है या नहीं है, तो संविधान में उसका भी प्रावधान है और वो प्रावधान यह है कि P A C, public accounts committee, public accounts committee जो है कैबिनेट डिसीजन सही है, गलत है, घुसखोरी हुई है, क्रिमिनलाइजेशन है या सिविल लॉस है, उसका वो जजमेंट देती है. उसके बिना किसी को अधिकार नहीं कैबिनेट डिसीजन चेक करने का. और इसी के लिए जब ये मामला उठा कि मनमोहन सिंह का एक डिसीजन बिना कैबिनेट लिए हुए नरेंद्र मोदी ने उसको घुमा दिया इंडिविजुअल प्राइम मिनिस्टर की कैपेसिटी में, और जहां एक सौ पैंतीस राफेल के विमान डेसॉल्ट नाम के फ्रांस कंपनी से खरीदना था, उससे वहीं के वहीं उन्होंने डिसीजन लिया और कहा कि हम एक सौ पैंतीस नहीं खरीदेंगे, पैंतीस ही डायरेक्ट खरीदते हैं और बाकी के सौ जो है उसको हम लोग अंबानी के माध्यम से उसको यहां पर बनाएंगे. बात आगे बढ़ते बढ़ते ऐसी बढ़ गई कि डेसॉल्ट नाम के अधिकारी को फ्रांस में जेल हुई क्योंकि घुसखोरी हुई और पैसे खा लिए. अब क्या हम लोग ये ये कहे वहां पर कि वहां के अधिकारियों को जेल हुई इसी राफेल के डील के मामले में, तो फिर वही अगर लागू होता है तो प्राइम मिनिस्टर के ऊपर भी केस होनी चाहिए, उनको भी अरेस्ट होना चाहिए.
लेकिन विरोधी दल की बात जब हुई तो ये कहा कि कैबिनेट डिसीजन होने की वजह से कैबिनेट डिसीजन को हम लोग क्वेश्चन नहीं कर सकते, कर सकता है तो पीएसी कर सकती है। पीएसी अगर कुछ बात कहती है कि इसमें घोटाला हुआ है तो ही उसका चार्ज हो सकता है, वरना उसका चार्ज नहीं हो सकता है। इसलिए ये जो है, मैं समझता हूं कि अधिकार का गैर गैर तरीके से इस्तेमाल हो रहा है और इसलिए हम लोग इसकी निंदा करते हैं।
सर, कांग्रेस को आज ही सत्रह सौ करोड़ के इनकम टैक्स का नोटिस मिला है, इसको किस तरह से देखते हैं? इसके पहले राहुल गांधी इस मुद्दे पर सवाल उठा चुके हैं कि हमारे पास कैंपेन करने तक के।
मेरे हिसाब से आप लोगों ने एक बात सामने नहीं लाई, जो प्रेजेंट फाइनेंस मिनिस्टर है उनके हस्बैंड का ही सबसे बड़ा बयान आ चुका है, सोशल मीडिया पे आ चुका है कि वर्ल्ड का सबसे बड़ा फ्रॉड अगर कुछ है तो इलेक्टोरल बॉन्ड है। और कोई मेरे ख्याल से कहने, दोनों भी इकोनॉमिस्ट है, बड़े नामी इकोनॉमिस्ट है, और उनका बयान आ चुका है, मैं हस्बैंड का बयान आ चुका है कि this is the biggest fraud, financial fraud. अब जब हस्बैंड ही कह रहा है कि यह सबसे बड़ा बिगेस्ट फ्रॉड है तो मेरे ख्याल से उसको मान मान लेना चाहिए। कंसेंट के बिना ये स्टेटमेंट नहीं होगा।
कांग्रेस को नोटिस पर क्या कहेंगे?
सर, शरद पवार म्हणाले आहेत की नाशिकमध्ये म्हणाले की तुम्ही लवकरच महाविकास आघाडीमध्ये सामील होणार आहे. शरद पवार म्हणाले की तुम्ही लवकरच महाविकास आघाडीमध्ये सामील होणार आहे.
चर्चा पण सुरू आहे, चर्चा सुरू आहे असं म्हणतात.
बात ठीक है, thank you.
म्हणाले.
कांग्रेस की नोटिस पर सर बता दीजिए ना, क्या कहना है?
मैं वही क्या होगा कि यह ऐसा है कि सिस्टम आपको बता देता हूं, जितना भी अकाउंट्स है ये अकाउंट्स पहले इलेक्शन कमीशन को जाता है। इलेक्शन कमीशन को जाने के बाद जो है उसमें विवरण होता है कि भैया आपके पास एडिशनल फंड है या नहीं है। अगर एडिशनल फंड है तो इलेक्शन कमीशन पूछता है कि आप इसका विवरण कैसे खर्च करोगे, क्या करोगे, किस पर इस्तेमाल करोगे, और एक्सेस अगर रहा तो वो ही टैक्सेबल इनकम होता है। अब सत्रह सौ करोड़ की अगर नोटिस आई है तो इसका मतलब है कि सत्रह सौ को आप सेवेंटी परसेंट से मल्टीप्लाई कर लीजिए, उतना उनका इनकम होना चाहिए, तभी जा, और उतना उनके पास एक्सेस होना चाहिए, तब जाके उसकी नोटिस होगी। ये तो मैं समझता हूं कि इलेक्शन के वक्त भी डिपार्टमेंट को इस्तेमाल कर रहे हैं डराने के लिए, धमकाने के लिए. ये मेरे ख्याल से लोगों के सामने अब आना शुरुआत हुआ है कि ये नॉन पॉलिटिकल तरीके से लोगों को डराए और धमका रहे हैं.
सर, इम्तियाज जलील की ओर से आपको, आपके पार्टी को एक बार फिर invitation.
Thank you, thank you, thank you.
Praful Patel यांना सीबीआयने क्लीन चिट दिली या निवडणुकीमध्ये. क्लीन चिट दिली प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने.
नाही, मी अजून ती ऑर्डर वाचलेली नाही. त्यांनी दिली, त्यांनी सीबीआयने क्लीन चिट दिली असेल, पण अजून कोर्टाने क्लीन चिट दिली नाही, एवढी फक्त माझी माहिती आहे. Thank you.